हाय हॅलो नमस्कार, मी आरती तुमचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही ॲक्च्युली हा व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे. आम्ही आमच्या शेतातले आंबे काढत होतो, त्याचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि किती मजा केली लहान मुलांनी ते देखील पहा.
टाक पिशवी दादा, इकडे पिशवी घेऊन आता त्या साईडचे काढू आपण. बघ तिकडे भरपूर आहे.
थांब थांब.
थांब थांब अवनीश थांब, नाही तो नको काढू अजून. हे बघ इकडचा हा काढ आणि अवनीश बघ हा इथला काढ, हा चांगला आहे काढ. हा हे बघ इकडचे काढ दादा, आता बघ. गाणं गाऊ नको सारखं, आंबे काढा दे, काढ. ए सगळे कसे पण तोडू नको अवनीशा. हे बघ दीदी चढली तसं इकडनं चढ.
जाऊ त्याला जाऊ जाऊ त्याला जाऊ जाऊ दुको दुको. काय?
माझ्या मुलाचा तर पहिलाच हा अनुभव होता आणि त्यानंतर माझे मिस्टर देखील आम्हाला मदतीला आले. वरती काही उंच होते आंबे, तर ते आम्ही आमच्याकडे स्टिक आहे त्याने काढत होतो किंवा हाताने काढत होतो. आंबा काढताना खरं तर केअरफुली काढायचं असतो, कारण चिक एकतर डोळ्यात गेला नाही पाहिजे, लहान मुलं सोबत होती, त्यासोबतच तो काढताना खाली देखील नाही पडला पाहिजे, त्याची देखील काळजी घेणं खूप महत्त्वाचं होतं. छान आंबे निघाले यावेळेस, मोठं होतं साईजला हा हापूस आंब्याची झाडं आहेत ही सगळी. आणि मस्त त्याला ते अडी लावून पिकायला घातली आणि छान म्हणजे एकदम नॅचरली आपण पिकवलेले आहे. सगळे आंबे आम्ही एका वेळेसच नाही उतरवले, जसं जसं फाड लागेल किंवा साईजनुसार ते उतरवून ठेवले आणि थोडे थोडे करून ते पिकायला घातले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याकडे वातावरण एकदम एक्स्ट्रीम, म्हणजे यावेळेस प्रचंड उन्हाळा होता तरी देखील म्हणजे झाडं एकदम टवटवीत राहिलेले, झाडांना कुठल्याही प्रकारचं काही इजा झालेली नाही किंवा फळांना पण काही डाग वगैरे आलेला नाही. तर व्हिडिओच्या शेवटी मी आंब्याचा कलर कसा आहे किंवा ते कट करून दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता लास्टला शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये. मी काही क्लिप्स ॲड केलेले आहेत आणि फोटो पण ॲड केले आहेत की आंब्याचा साईज दाखवते, तिथं पिकल्यानंतर कलर कसं छान आलेला आहे तो देखील दाखवलेला आहे. आणि त्याचा क कट केल्यानंतर आतून त्याला रंग किती सुंदर आलेला आहे, नॅचरली आंबा कसा पिकलेला कलर दिसतोय तो, ते देखील तुम्ही बघू शकता. टेस्ट तर म्हणजे तुम्ही मी त्यांना तुम्हाला नाही सांगू शकत शब्दामध्ये, इतकी सुंदर आणि अप्रतिम अशी टेस्ट आहे. बट ऑब्वियसली कारण आपल्या स्वतःच्या शेतातले आणि आपण त्याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक वापरलेलं नाही, पूर्णपणे नैसर्गिकरित्या आंबा देखील पिकवलेला आहे आणि झाडांना देखील तयार केलेला आहे. फक्त सेंद्रिय खतं आपण वापरतो, कोणत्याही प्रकारचे केमिकल्स आपण झाडांना वापरत नाही किंवा फवारणी देखील करत नाही. हा व्हिडिओ पाहिला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच चॅनलला प्रेम द्या आणि खूप सारे शेअर करा. Thank you so much. Keep watching.